आताच मी एक महादेवी हत्तीणीवरती व्हिडिओ बनवला होता. कोल्हापूर येथील नांदेनी मठातील महादेवी हत्तीणी, तिला वनतारा केंद्रामध्ये गुजरात येथे पाठवण्यात आलेलं आहे आणि अक्षरशः ग्रामस्थ असतील, तिथले मठाधीश असतील, सगळेजण ढसाढसा रडताना दिसलेत एका प्राण्यासाठी. 40 वर्ष ती त्यांच्यासोबत होती. मला एवढंच प्रश्न विचारायचं आहे की एवढ्या वर्ष, 40 वर्ष ती असताना आजच तुम्हाला तिचं मिरवणुकीमध्ये सामील होणं हे शोषण वाटतं? 40 वर्ष प्राण्यांकडून, घोड्यांकडून असतील किंवा इतर जनावरांकडून असतील, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली जातात. आज आपले बैल असतील ते नांगरणीला सुद्धा आपण वापरतो. घोडे असतील ते काही ठिकाणी नांगरणीला वापरतात, काही ठिकाणी मनुष्यबळाच्या वाहतुकीसाठी सुद्धा वापरले जाते. आपण घोड्यांची रेसिंग वगैरे बघतो, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचे हातपाय तुटतात. किंवा आपण गाढवं वापरतो, गाढवांवरती सुद्धा आजही वेगवेगळ्या प्रकारे ओझं वाहून नेण्यासाठी गाढवांना वापरलं जातं. वेगवेगळ्या प्राण्यांची हत्या होते. आपण बोकडांना सर्रास कापत असतो, कोंबड्या कापत असतो. खूप प्राण्यांची हिंसा वेगवेगळ्या प्रकारे होत असते. परंतु हत्ती जी 40 वर्ष हत्तीणी जिथे सुखरूप होती, जी आनंदाने होती आणि जातेवेळी अक्षरशः ढसाढसा रडली. मला एवढंच गोष्ट कळत नाही, म्हणजे पैसा हा किती इम्पॉर्टंट आहे याच्यावरून हे दिसतं. त्यांना ती हत्तीनी एक सौजन्यशील हत्तीनी होती आणि ती चांगली होती, तिला ती माणसांमध्ये राहिलेली आणि अशी हत्तीनी आपल्या वनतारा केंद्रामध्ये असावी आणि ती असलीच पाहिजे, ज्याच्यामुळे लोक आणखी अट्रॅक्ट होतील, आपल्या वनताराचं नाव होईल. आणि हे सगळं करण्यासाठी इन the end शेवटी बिझनेस, लोकांनी व्हिजिट करावं, व्हिजिट केल्यानंतर बिझनेस क्रिएट होतो. हेच सगळं डोक्यामध्ये ठेवून पेटा ह्या संस्थेला त्याच्यामध्ये ओढून, न्यायपालिकेला ओढून हे सगळं चित्र रंगवण्यात आलं की बघा कसं तिच्यावरती शोषण होतंय, 40 वर्षाचं शोषण चाललंय, अमुक तमुक सगळं. अहो, वाघाला पिंजऱ्यामध्ये आपल्या इकडे सर्कसीमध्ये लढवलं जातं, त्याला नाचवलं जातं, वेगवेगळ्या प्राण्यांना असेल. आणि आज त्या हत्तीणीला बिचाऱ्यावरती कोल्हापूरवासीय ढसाढसा रडून रडून सांगत होते की आम्ही तिचं शोषण केलेलं नाही. परंतु न्यायपालिका, निगरगट्ट न्यायपालिका आणि पैसेवाल्यांची न्यायपालिका शेवटी तिने आपलं रंगरूप दाखवलं आणि अंबानींच्या वनतारा केंद्राच्या वतीनं त्यांनी निकाल दिला. खूप वाईट वाटतंय, मनाला वेदना होत आहेत, कारण हत्तीनी इतक्या प्रेमाने एवढ्या गोंधळात पण ती अगदी शांतपणे होती आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं. खूप वाईट वाटते. विचार करा, एक 40 वर्ष एखादा प्राणी असेल किंवा आपला पपी असेल, कुत्रा असेल, तो आपल्यासोबत असतो आणि ज्या वेळेला त्याच्यासोबत असं काय होतं, सोडून जातो, आपल्याला किती वाईट वाटतं. आज 40 वर्षाची हत्तीणी, महादेवी हत्तीणी, तिला माधुरीसुद्धा म्हणायची. कमाल आहे, तिच्याकडून कधी वाहतूक केली गेली नाही, तिच्याकडून कधी काम करून घेतलं नाही, तरी पण पेटा ह्या संस्थेनं आणि न्यायपालिकेने असं कसा निकाल देऊ शकतो हा प्रश्नचिन्ह आहे. परंतु त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, पैसा. पैसा सर्व काही आहे. जय महाराष्ट्र.